राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाचे सोलापूर जिल्हा अध्यक्ष बळीराम काकासाहेब साठे यांच्या अध्यक्षतेखाली आज वडाळा येथे मोहोळ तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार या पक्षाच्या पदाधिकारी निवडीचा कार्यक्रम पार पडला. यावेळी जिल्हा सरचिटणीस महेश माने, तालुका अध्यक्ष विनयकुमार पाटील, लीगल सेलचे प्रदेश सरचिटणीस ॲडव्होकेट पवन गायकवाड, सोलापूर शहर उपाध्यक्ष प्रशांत बाबर, युवक तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट विठोबा पुजारी, ज्येष्ठ नेते भास्कर खटके यांच्या हस्ते तालुक्यातील नवनियुक्त पदाधिकाऱ्यांची निवड कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत पार पडली. यावेळी जिल्हा उपाध्यक्षपदी हिंदूराव देशमुख, विधानसभा अध्यक्षपदी रणजित चौरे, मोहोळ शहराध्यक्षपदी राजू रसाळ, विधानसभा कार्याध्यक्षपदी श्रीकांत गायकवाड, मोहोळ तालुका कार्याध्यक्षपदी विक्रांत दळवी, शहर कार्याध्यक्षपदी सुमित पवार, तालुका उपाध्यक्षपदी ॲडव्होकेट विनोद धावणे, तालुका उपाध्यक्षपदी अतुल घुले, तालुका उपाध्यक्षपदी प्रमोद आवताडे, चिटणीसपदी सुनील प्रल्हाद फाळके, संघटकपदी विकास फंड, संघटकपदी पांडुरंग हराळे, युवक उपाध्यक्षपदी इंद्रजित धावणे, प्रवक्ता व प्रसिद्धी प्रमुखपदी ॲडव्होकेट पांडुरंग माने, मोहोळ शहर कार्याध्यक्षपदी सुमित तुकाराम पवार, शहर उपाध्यक्षपदी साजिद बख्श, शहर उपाध्यक्षपदी प्रशांत हनुमंत गायकवाड, उपाध्यक्षपदी विशाल संजय सोलंकर, सामाजिक न्याय विभाग तालुका अध्यक्षपदी मनोज गायकवाड, तालुका अल्पसंख्याक सेलच्या अध्यक्षपदी फैयाज शेख यांची निवड करण्यात आली. यावेळी काकासाहेब साठे, महेश माने, विनयकुमार पाटील, पवन गायकवाड यांच्या हस्ते नवनियुक्त पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्रे देऊन पुढील कार्यास शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी काका साठे व महेश माने मार्गदर्शन करताना म्हणाले की तालुकाध्यक्ष विनयकुमार पाटील यांनी खूपच कमी वेळात मोठी संघटना बांधणी केली. काही लोक विनाकारण त्यांचे पद घालवण्याची भाषा करीत आहेत. त्या अनुषंगाने तालुका अध्यक्षपद हे कायम राहील असे आश्वासन त्यांनी यावेळी बोलताना दिले. तसेच सर्व नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांना शुभेच्छा दिल्या. नवनियुक्त तालुका उपाध्यक्ष ॲडव्होकेट विनोद धावणे यांनी पक्षाच्या विचाराला बळकटी देणारे मनोगत मांडले. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन प्रवक्ता तथा प्रसिद्धी प्रमुख ॲडव्होकेट पांडुरंग माने यांनी मानले.
लेटर देणारे वर जावा, हात लावा तिथे जाऊन. इकडे बघा.
कंपोस्ट टाकळी पवार साहेबांचे विचार ह्या सर्व पदाधिकाऱ्यांनी पूर्ण तालुक्यामध्ये पसरवून येत्या विधानसभा निवडणूक असू दे अथवा पंचायत समिती, मोहोळ नगर परिषद असू दे, आपण आपली ताकद दाखवून द्यावी. आणि जसा आपण प्रणितीताई शिंदेंना जवळजवळ सगळ्या पूर्ण जिल्ह्यामधनं सगळ्यात जास्त लीड 64,000चा आपण दिलाय, त्याच पद्धतीनं पुढची विधानसभा कशी आपल्या पक्षाकडे येते ह्या दृष्टिकोनातून सगळ्यांनी प्रयत्न करावे अशी मी सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.
निवडी झाली काका, निवडी झाल्यावर त्यांना काय उद्देश देण्यात आला का पक्ष वाढवण्यासाठी?
मी आता जे भाषण केलं ते त्यासाठीच होतं की पक्ष वाढवला पाहिजे, पक्षावर नितांत श्रद्धा निष्ठा असली पाहिजे आणि आपल्याला पक्षातल्या कोणीतरी सांगावं मग आपण काम करावं असं नाही. पद मिळाले की त्या पदाला न्याय देण्याचं काम त्या त्या कार्यकर्त्यानं स्वतः मनावर घेऊन केलं पाहिजे, म्हणजे मग पक्ष मजबूत मोठा होतो.
247 मोहोळ राखीव विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचं काम जोरात चालू आहे किंवा ऍक्टिव्हपणे आताचे निवडे असतील किंवा इतर कार्यक्रम असतील, तर त्या अनुषंगाने मोहोळ मतदारसंघातील संभाव्य उमेदवार म्हणून उमेदवारांची चाचपणी सुरू आहे का?
त्याला उमेदवाराची चाचपणी तर करावीच लागते. अनेक लोक इच्छुक आहेत, त्यामुळं कोण कसं आहे, काय आहे, कोणाची क्षमता किती आहे, कोण भविष्यामध्ये चांगलं काम करेल. आणि दुसरा महत्त्वाचा विषय, महत्त्वाचा मुद्दा असा आहे की तो उमेदवार निवडून येऊ शकतो का हे पाहणं महत्त्वाचं आहे आणि त्यासाठी चाचपणी चालू आहे.